नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. घरात घुसून तोडफोड, एकावर गावभाग पोलिसात गुन्हा दाखल. रेशन कार्ड डिलीट करून धान्य बंद केल्याच्या कारणावरून घरात घुसून शिवीगाळ करण्यासह दगड मारून खिडकीची काच आणि टीव्ही फोडून 25,000चे नुकसान केल्याची घटना मंगळवारी घडली. या प्रकरणी अनिल दत्तात्रय उनउने वय 46 राहणार आसरानगर याच्यावर गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून नंदा सूर्याजी साळुंके वय 55 राहणार मथुरानगर यांनी फिर्याद दिली आहे. याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी, रेशन कार्ड डिलीट करून धान्य बंद केल्याच्या रागातून अनिल उनउने याने नंदा साळुंके यांच्या घरात घुसून खिडकीची काच आणि टीव्हीवर दगड मारून तोडफोड केली. तसेच धान्य बंद का केले असे म्हणत साळुंके यांना शिवीगाळ करत डोक्यात दगड घालतो अशी धमकी दिली, असे फिर्यादीत नमूद केले आहे. याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.